मिरज पूर्व भागातील अवैध गौण खनिज उत्खननावर कारवाई का नाही? मिरज तहसीलदार अपर्णा मोरे धुमाळ यांचे खातेनिहाय चौकशी करून कठोर कारवाई करा स्वप्निल बाबा खांडेकर. मालगाव येथील गट नंबर 19881 या गटामध्ये सपाटीकरणाच्या नावाखाली वैयक्तिक कामासाठी मुरुम वापरला जात आहे. मात्र मिरज तहसीलदार हे संबंधित शेतमालकाला व मुरुम खरेदी करणाऱ्या भांडवलदार यांना वाचवण्याच्या प्रयत्नामध्ये असल्याचे दिसत आहे. या गटाची चौकशी करून योग्य तो पंचनामा करावा व दंडात्मक कारवाई व्हावी व करोली गट नंबर 532, खंडे राजुरी गट नंबर 309, 310 या गटामध्ये परवानापेक्षा अधिक प्रमाणामध्ये उत्खनन केल्याचे दिसत आहे व शासनाचा महसूल बुडवला जात असून मिरज तहसीलदार अपर्णा मोरे धुमाळ हे याकडे दुर्लक्ष करत असल्याचे दिसत आहे. मिरज तहसीलदार यांचे खातेनिहाय चौकशी करून कठोर कारवाई करावी अशी मागणी माननीय जिल्हाधिकारी सांगली यांना निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावर स्वप्नील बाबा खांडेकर म्हणाले, गेल्या अनेक दिवसापासून सपाटीकरणाची परवानगी दिलेली नसताना गट नंबर 19881 या गटाला परवानगी कशी? महसूल प्रशासनातील वशिलेबाजी थांबली पाहिजे आणि संबंधितांवर कठोर कारवाई झालीच पाहिजे, अन्यथा येणाऱ्या काळामध्ये तीव्र आंदोलन सुरू करू असा इशाराही स्वप्नील बाबा खांडेकर यांच्या वतीने देण्यात आला. यावेळी देवदास कांबळे, विशाल कांबळे, कविश कांबळे, के के नागेश यादव, वासुभाई सह भीम प्रतिष्ठानचे पदाधिकारी उपस्थित होते. Sangli Digitalसाठी मिरज तालुका प्रतिनिधी निशांत भंडारे.
मालगाव येथील सपाटीकरणाच्या नावावरती होत असलेलं मुरुम उत्खनन व वाहतूक याची तक्रारीनंतर करण्यात येणारी कारवाई व त्याचा पंचनामा हा चुकीच्या पद्धतीने करत असल्याचा होत असल्याचं या ठिकाणी दिसत आहे. गट नंबर 1988-1 मध्ये सपाटीकरणाच्या नावाखाली गेल्या काही दिवसांपासून मोठ्या प्रमाणामध्ये मुरुम उत्खनन केलं जात आहे आणि उत्खनन करून कमर्शियल जागेमध्ये त्याची वाहतूक करून त्या ठिकाणी मुरुम टाकला जात आहे. हजारो ब्रासचं उत्खनन आणि वाहतूक करून शासनाचा लाखो करोडो रुपयांचा महसूल बुडवल्याचं या ठिकाणी दिसत आहे. मात्र तहसीलदार अपर्णा मोरे धुमाळ या या ठिकाणी इथं असणारे अरुण राजमाने नामक एका भांडवलदाराला पाठीशी घालून वाचवण्याचा प्रयत्न करत असल्याचं दिसत आहे. गेल्या वर्षभरापासून सपाटीकरणासाठी एकही परवानगी दिलेली दिसत नाही. मात्र या ठिकाणी मात्र गट नंबर 1988-1 मध्ये मात्र सपाटीकरणाला परवानगी दिलेली आहे. याचा राज काय? आणि यामध्ये राजकीय लोकांच्या हस्तक्षेपाला बळी पडून तहसीलदार मॅडम इथं असणाऱ्या या अरुण राजमाने व गट नंबर 1988-1च्या या इथं असणाऱ्या या शेतमालकाला पाठीशी घालत आहेत, त्यांना वाचवण्याचा प्रयत्न करत आहे. शासनाचा लाखो करोडो रुपयांचा महसूल बुडवून भांडवलदाराच्या घशात घालणे योग्य आहे का, असा देखील प्रश्न नागरिकांमध्ये उपस्थित होत आहे. संबंधित जे मंडळ अधिकारी आहेत यांना आमची विनंती पद्धतीनं पंचनामा करावा.
गटातल्या गटात मुरुम काढून टाकत असल्याचा जो पंचनामा केलेला आहे हा चुकीचा पंचनामा आहे. या गटातील मुरुम काढून कमर्शियल जागेमध्ये टाकत असल्याची ही सत्यता आहे आणि तहसीलदार अपर्णा धुमाळ मॅडम ह्या अपारदर्शक काम करत आहेत. गेल्या अनेक दिवसांपासून यांच्या कामामध्ये जरा सुद्धा पारदर्शकता नाही. यांची खातेनिहाय चौकशी झाली पाहिजे. भांडवलदारांना पाठीशी घालणाऱ्या तहसीलदार यांनी तात्काळ आपल्या पदाचा राजीनामा द्यावा अशी देखील मागणी या ठिकाणी आम्ही करीत आहोत. अरुण राजमाने हे भांडवलदार आहेत आणि शासनाचा महसूल बुडवून भांडवलदाराच्या घशात घालणारे हे प्रशासन, या प्रशासनाचा आम्ही जाहीर निषेध करतो. तहसीलदार अपर्णा धुमाळ मॅडम यांनी इथं असणारे तलाठी, मंडळाधिकारी यांच्यावरती कोणत्याही प्रकारचा दबाव आणू नये. गेल्या अनेक दिवसांपासून सपाटीकरणाला परवानगी दिलेलीच नाही, मग आता का अरुण राजमाने यांना परवानगी का देण्यात आलेली आहे? अरुण राजमाने हे पेट्रोल पंपासाठी इथं असणारी जमीन खरेदी केल्याची देखील चर्चा आहे आणि त्या जमिनीमध्ये या मुरुमाचा वापर केला जात आहे. तालुक्यामध्ये अनेक ठिकाणी बेकायदेशीरपणे, अनधिकृतपणे हजारो लाखो ब्रासचे उत्खनन झालेलं आहे. मात्र याचा पंचनामा हा चुकीच्या पद्धतीने करण्यात आल्याचा आहे. मात्र तहसीलदार याकडे दुर्लक्ष करत आहेत, जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहेत. खंडेराजुरी, गुंडेवाडी, डोंगरवाडी या भागामध्ये दिलेल्या परवान्यापेक्षा अधिक मोठ्या प्रमाणामध्ये उत्खनन होत आहे आणि वारंवार तिथं असणाऱ्या मंडळाधिकाऱ्यांना सूचित करूनही कोणत्याही प्रकारची कारवाई केली जात नाही. तर मुरुम माफियांना अभय देत हा धंदा चालवला जातो आणि यामध्ये शासनाचं होणारं जे नुकसान आहे, या नुकसानाचे पूर्ण जे पैसे आहे, जो महसूल आहे, हा भांडवलदारांच्या घशात घालण्याचं काम इथं असणारे महसूल प्रशासन करत असल्याचं आपल्याला दिसत आहे. याची चौकशी व्हावी. माननीय आयुक्तालय पुणे यांना, पुणे आयुक्तांना आम्ही निवेदनाद्वारे तक्रार करत आहोत. येणाऱ्या काळामध्ये तहसीलदार अपर्णा मोरे धुमाळ यांच्यावरती चौकशी करून कारवाई करावी, यांची खातेनिहाय चौकशी करावी अशी देखील मागणी आम्ही माननीय आयुक्त यांच्याकडे करीत आहोत.
Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.